जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एच जी ग्राफिक्समध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. तुम्हाला आपण आज दहा पी एल फाईल दिलेली आहे. तर दहा पी एल फाईलपेक्षाही खतरनाक, एकदम खतरनाक असा बॅनर झाला आहे. अकरावी पी एल फाईल आहे. आता पुस्तक अशा प्रकारचा बॅनर झाला नाही, एकदम खतरनाक असा बॅनर झाला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर जाऊन ओपन पी एल फाईलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जी काही मी तुम्हाला पी एल फाईल दिली आहे त्या पी एल फाईलचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर अकरा. तुम्हाला सिम्पली ती पी एल फाईल ओपन करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर झाला आहे. तुम्हाला दहा पी एल फाईल दिल्या आहेत मी त्यातल्या ही अकरावी पी एल फाईल आहे. ती एकदम खतरनाक अशी पी एल फाईल झाली आहे. इथनं पुढं अशाच एकदम खतरनाक अशा आणि तुम्हाला पी एल फाईल येणार. आपण एकोणीस पी एल फाईल तुम्हाला देणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जावा. एकदम खतरनाक असे बॅनर झालेले आहेत आणि हे पण बॅनर एकदम खतरनाक असे, ह्या पुढं पण बॅनर एकदम खतरनाक असे येणार आहेत. इथून तुम्हाला फक्त तुमचे फोटो आणि नाव चेंज करायचे आहेत. हा फोटो डिलीट करून तुमचा फोटो टाकायचा आहे. तुम्हाला इथनं काही चेंज करायचं म्हणलं तुम्ही सिम्पली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा इथनं काय वगैरे ह्याचा कलर वगैरे इथनं तुम्ही सिम्पली चेंज करू शकता. तुम्हाला ते नाव तुम्हाला सिम्पली ते नाव चेंज करण्यासाठी इंडिया फाउंट म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपची गरज लागणार. ते ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली युनिकोड स्लिपमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे नाव असेल ते टाकून घ्यायचे आहे. येतो सिम्पली तुम्हाला इथनं कॉपी करायचं आहे. कॉपी करून तुम्हाला डबल पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं एडिटमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पेस्ट करून टाकायचं आहे. बघू शकता एकदम खतरनाक असं नाव होऊन जाईल. हा फोटो डिलीट करून तुमचा फोटो ॲड करायचा आहे. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे आणि पी एल फाईलचा पासवर्ड आहे एकोणीस बारा. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाही त्यामुळे आपल्या पी एल फाईलला पासवर्ड द्यायला लागलेला आहे. व्हिडिओ तर पूर्ण बघतच नाहीत, आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब पण करीत नाहीत, त्यामुळे आपल्या व्हिडिओला पासवर्ड द्यायला लागलेला आहे. सेव्ह अँड इमेज करून आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे. इथनं पुढे एकदम खतरनाक असेच बॅनर येणार आहे, त्यामुळे आपलं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.